नमस्कार मित्रांनो, marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, राज्यात माहे ऑगस्ट 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि ही बाब लक्षात घेऊनच बाधितांना मदत देण्यासाठी शासनाने मदत निधी घोषित केला होता. यामध्ये काही जिल्ह्यांचा, तालुक्यांचा सुद्धा समावेश होता. आता त्यापैकी काही जिल्ह्यांचा जो मदत निधी आहे, जो भरपाईचा निधी आहे, तो शासनाने मंजूर केलेला आहे आणि याबाबतचा शासन निर्णय सुद्धा शासनाकडून प्रदर्शित झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हा GR नेमका काय आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांचा भरपाई मदत निधी शासनाने मंजूर केला आहे व कोणत्या शेतकऱ्यांना हा मदत निधी थेट खात्यामध्ये मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या marathi informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडून दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, राज्यात विविध जिल्ह्यात माहे ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. आता या GRचा शासन निर्णय आपण अगदी सविस्तर पाहूया. ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 480 कोटी 50 लाख 37 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच यापूर्वी GR through जे जिल्हे शासनाने घोषित केले होते, मदत निधी ज्या जिल्ह्यांसाठी घोषित केली होती, त्यापैकी अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली या 5 जिल्ह्यांसाठी शासनाने आता 480 कोटी 50 लाख 37 हजार इतका निधी मंजूर दिलेला आहे. आता या प्रत्येक जिल्ह्यासाठी किती बाधित क्षेत्र आहे व किती निधी दिलेला आहे याची माहिती या GRच्या शेवटी दिलेली आहे. तर अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्याची बाधित शेतकऱ्यांची संख्या किती आहे, बाधित क्षेत्र हेक्टर किती आहे व ह्यासाठी निधी किती आहे इथे माहिती दिली आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमधील जालना व हिंगोली या जिल्ह्यांसाठी बाधित क्षेत्र किती असेल, शेतकऱ्यांची संख्या किती आहे व निधी किती आहे इथे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. या GRची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतोय, त्यावर क्लिक करून तुम्ही GR download करू शकता, पाहू शकता व या आकड्यांची संपूर्ण डिटेल माहिती घेऊ शकता. असा एकूण अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, हिंगोली या 5 जिल्ह्यांचा भरपाई निधी मंजूर झालेला आहे व या 5 जिल्ह्यांसाठी 480 कोटी 50 लाख 37 हजार इतका निधी शासनाने मंजूर केलेला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई निधी लवकरच जमा होईल शासनाकडून. हा GR व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.